करा फक्त.
ते आपलं जे परवाना विभाग आहे त्याप्रमाणे त्यांची एक पूर्ण पद्धत आहे, म्हणजे कारवाई करण्याची. त्या पद्धतीमध्ये पण असं आहे की कसं करावं, काय करावं, कसं केलं पाहिजे. मालमत्ता जर जप्त करायची असेल तर त्याचीही पद्धत असते. मग तो प्रोसिजरप्रमाणे पूर्ण कारवाई कारवाई म्हणजे केली गेली.
हे पण ठेव.
तुम्ही आता म्हणालात की चर्चा करू आम्ही त्याच्यावर आणि मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. उद्याचा एक दिवस आहे, चर्चा कधी होणार आहे आणि मग त्या संदर्भातला निर्णय कधी कळवला जाईल?
मी जसं सांगितलं की आज रोजी ऑर्डर आहेत. जर काही याच्या विपरीत काही ऑर्डर झालं किंवा चर्चा करून असं वाटलं तर ते आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना कळवू आणि त्याचा अंमलबजावणी त्याची करू.
सर, महापालिका आंदोलन करतायत मुख्यालयासमोर. त्या बऱ्याचशा नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही बाहेर तिथे मटणाची दुकान चालू करू, त्याबद्दल काय भूमिका असणार?
त्याबद्दल आमची काही भूमिका नाही.
पण सर, आपण जर बघितलं
15 ऑगस्टच्या दिवशी खरं पाहिलं तर आता अजूनही तुमचा निर्णय तुम्ही ठामपणाने सांगत नाहीये. 15 ऑगस्टच्या दिवशी, स्वातंत्र्याच्या दिवशीच कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. याला जबाबदार महापालिका असणार आहे का? तुम्ही एक या प्रशासनाचे अधिकारी म्हणून तुम्ही जबाबदार राहणार का कायदा सुव्यवस्था बिघडल्याच्या नंतर?
आणि कायदा सुव्यवस्था जर प्रश्न असेल तर पोलिसांसोबत चर्चा करून त्याच्यावर योग्य ते निर्णय घेण्यात येईल.
सर, आपण बघितलं तर आपल्या बाजूची भिवंडी महापालिका असेल, उल्हासनगर असेल, ठाणा असेल, या कुठल्याच महानगरपालिकेमध्ये हा नियम नाही आहे. मुंबई ॲक्ट आपण वापरत होतो तिथे पण हा नियम नाही आहे. मग हा निर्णय पाठी घ्यावा असं तुम्हाला वाटत नाही का?
जसं मी सांगितलं की दरवर्षीप्रमाणे हे काढण्यात आलेलं आहे. आता जे उलट प्रचार प्रसार माध्यमातून जे मला कळते की काही महानगरपालिकांनी पण काढलेलं आहे. उदाहरण स्वरूपात I think Nagpur, Malegaon, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Ichalkaranji, तर भरपूर महानगरपालिकाने त्यांचे त्यांचे स्थानिक पातळीवर जे काही असेल त्या पद्धतीने काढण्यात आलं आणि त्याच पद्धतीने आम्ही काढत आलो, त्याच आधारे.
बाकीचे करू शकतात ना.
पण सर, BMC ॲक्टमध्ये असा कुठला निर्णय नाही, बाजूच्या ठाणे महापालिकेत चालू आहे, यावर आपलं मत काय?
बघा, आता बऱ्याच महानगरपालिकांनी घातले आहे आपल्या.
बऱ्याच नाही, दोनच महापालिका, नागपूर आणि बाकी. पण बाजूला भिवंडी आहे, उल्हासनगर महापालिका, इकडे कुठेच बंदी नाही. ती मॅकडॉनल्ड चालू आहेत, हे सर्व, ह्याच्यावर आपलं मत काय आहे? म्हणजे ही कुठल्या प्रकारची एक कबूतर खाण्याला बंदी केली आहे, पण ती आपल्याकडे केली नाही, याबद्दल आपलं मत काय?
आलंय, तुम्हाला सांगितलं. कुणाच्या खानपानावर बंदी नाही आहे. मोठ्या जनावरांची कत्तलखाने आणि त्याची जी हे कत्तल केली जाते त्याच्यावर ही दरवर्षीप्रमाणे 1988 पासून गेलेलं हे प्रतिबंध आहे आणि हे रुटीनप्रमाणे चालत आहे.
पण लोकांचा आता त्याला विरोध होतोय, तर निर्णय पाठी घेणार का?
बघा, हा निर्णय जो आहे हा निर्णय 1988 पासून आहे. त्याच्यावर काही फेरविचार करायचा असेल तर जी निवेदनं प्राप्त झालेली आहे त्या निवेदनावर आम्ही आयुक्त साहेबांशी चर्चा करून जर काही निर्णय घ्यायचा असेल तर ते घेतला.
पण त्यावेळेला महानगरपालिका होती कल्याणची आणि शासनाने कुठला निर्णय नव्हता घेतला, तो पालिकेतल्या इकडनं घेतला होता. त्यामुळे हा निर्णय आता तुम्ही घेऊ शकता ना, कारण की यावर आपलं मत काय?
मटन विक्री, मटन लायसन्स देणे हा विषय जो आहे हा स्थानिक प्रशासनाच्या, महापालिकेच्या अखत्यारीतला विषय.
त्यामुळं त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे तो
सर, मागील 2-3 दिवसापासून अनेक विरोधी पक्षांनी तुम्हाला लेटर्स दिलेत, निवेदन दिलेले आहेत, अगदी खाटीक समाजाचे लोकसुद्धा तुम्हाला येऊन भेटलेले आहेत. परंतु हा जो जो निर्णय जो आहे तो निर्णय आपण आज घेतलेला आहे. परंतु या निर्णयाच्या अनुषंगाने पुढील भूमिका काय स्पष्ट असणार आहे महापालिकेची?
जसं मी अगोदरही सांगितलं की हे जे निवेदन प्राप्त झाले त्याच्यावर चर्चा करून जर काही विपरीत निर्णय होत असेल तर त्याचाही आम्ही आपल्या माध्यमातून लोकांना कळवूया.
सर हिंदी में, सर हिंदी में, सर.